नाशिक जिल्ह्यातील राजकीय रंगभूमी पुन्हा एकदा तापलेल्या वातावरणासारखी सजलीय, जिथे घराणेशाही आणि महत्वाकांक्षा एकत्र येऊन निवडणुकीच्या संघर्षाला अधिकच रंग देत आहेत. जिल्ह्यातील 15 पैकी 7 आमदार राष्ट्रवादी अजितदादांच्या गटाचे असून त्यातील 3 महत्वाचे चेहरे म्हणजेच मंत्री Manikrao Kokate, Chhagan Bhujbal आणि नरहरी झिरवाळ. या परिस्थितीमुळे जिल्हा परिषदेत होणारी निवडणूक अजित पवारांसाठी केवळ सामान्य मतांची लढाई नसून प्रतिष्ठेचा प्रश्न बनून राहते. 7 आमदार आपापल्या मतदारसंघात योग्य ताकद लावून जास्तीत जास्त सदस्य निवडून आणले तर मिनी मंत्रालयात राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्याची संधी आहे. तसेच जिल्हा परिषदेत अध्यक्षपद मिळवणं तुलनेने सोपं होऊ शकतं. मात्र मंत्र्यांमधील अंतर्गत मतभेद आणि महत्वाकांक्षा पाहता निवडणुकीपूर्वीच मोठा संघर्ष उफाळणार असल्याचं स्पष्ट दिसतंय. या राजकीय समीकरणात सर्वात लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजे Manikrao Kokate यांच्या कन्या सीमंतिनी कोकाटे यांचा प्रवेश. सीमंतिनी सिन्नर तालुक्यातील सोमठाणे गटातून निवडणूक लढवण्याची तयारी करत असून त्यांचा उद्देश स्पष्ट आहे, आपल्या गटात अध्यक्षपद मिळवणे आणि जिल्हा परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या झेंड्याखाली अधिक प्रभाव राखणे. मात्र या महत्वाकांक्षेचा सामना त्यांच्या कट्टर विरोधक मंत्री छगन भुजबळांकडून होणार आहे. भुजबळांकडे काही मतदारसंघ सर्वसाधारण गटासाठी राखीव असल्यामुळं त्यांनी आपला समर्थक पुढे आणला तर संघर्ष आणखीनच तीव्र होऊ शकतो. याशिवाय काका पुतणी संघर्षाची शक्यता देखील निर्माण झाली आहे. भारत कोकाटेंनी भाजपमध्ये प्रवेश करून स्वतः सिन्नर तालुक्यातील सोमठाणे गटातून निवडणूक लढवण्याची तयारी केली असून मंत्री कोकाटे स्वतःच्या गटातून मुलीसाठी रणनीती आखतायत. एकंदरीतच नाशिक जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत Manikrao Kokate यांच्या कन्या सीमंतिनीच्या प्रवेशानं राजकीय समीकरणं बदलतायत. निवडणूक फक्त अध्यक्षपद किंवा जागा मिळवण्यापुरती मर्यादित नसून राष्ट्रवादी काँग्रेसच्या अंतर्गत संतुलन, मंत्र्यांच्या महत्वाकांक्षा आणि जिल्हा परिषदेतल्या भविष्यातील धोरणांवरही थेट परिणाम करणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात नाशिकच्या राजकारणात मोठे बदल दिसून येण्याची शक्यता आहे. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? सीमंतिनी कोकाटे आपल्या गटात अध्यक्षपद मिळवू शकेल का, की भुजबळांचा विरोध आणि काका पुतणी संघर्ष तिच्या मार्गात अडथळा निर्माण करेल? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला लगेचच फॉलो करा.